नमस्कार, मी doctor Bhalchandra Mahamani, director, Parasnath Speciality Clinics, Mumbai. आज एक नवीन ज्वलंत प्रश्न घेऊन आलो आहोत. का होतो मणक्याच्या त्रासाचा पुनरुद्भव? लॅपटॉप असो किंवा मोबाईल आपल्या जीवनाचा आज अविभाज्य घटक बनलाय. मोबाईलवर, सोशल मीडिया वर किमान एक ते तीन तास दररोज घालवत असणाऱ्या तरुण पिढीमध्ये मानेच्या मणक्याचा त्रास खूप मोठ्या प्रमाणात आज वाढताना दिसतोय. आर्थिक ध्येय गाठण्यासाठी चालू असणारी आपली धडपड आज आपणास या मणक्याच्या आजारास बळी पाडत आहे. या मणक्याच्या आजारावर घरगुती उपायांपासून ते अत्याधुनिक सर्जरीपर्यंत उपाय करून सुद्धा एक प्रश्न कायम राहत आहे, तो म्हणजे उपचारानंतर काही दिवस बरे वाटते पण परत त्रास सुरू होतो आणि सर्व उपचार करून आता कंटाळलोय, आता पुढं काय करायचं? नेमक्या याच प्रश्नाचे उत्तर आपणास शोधायचे आहे. मॉडर्न सायन्सनुसार मणक्याच्या त्रासाची पुनरुद्भवाची काही कारणं दिली आहेत. ती पाहिली तर ते असे सांगतात की स्पाइन डिकॉम्प्रेशन सर्जरी नंतर ज्या नसेवर दाब आलेला आहे ती नस मोकळी केली जाते, परंतु झिजलेली डिस्क असेल किंवा दोन मणक्यांच्या आत असणारा जो फॅसेट जॉईंट, जो संधी आहे त्यामध्ये होणारी झीज असेल किंवा स्पाईनला धरून ठेवणाऱ्या ज्या लिगामेंट आहेत त्यांच्यामध्ये आलेला विकनेस असेल, यामुळं तसेच एकापेक्षा अधिक मणक्यांमध्ये जर नसांवर दाब असेल यामुळे ऑपरेशन नंतर सुद्धा या त्रासाचा पुनरुद्भव होऊ शकतो. तसेच ऑपरेशन नंतर हालचालींचा परिणाम म्हणून ॲडजेसंट सेगमेंट डिजनरेशन म्हणजेच ऑपरेशन झालेल्या मणक्याच्या वरील किंवा खालील मणक्यामध्ये दाब वाढल्यामुळे तेथे स्टेनॉसिस किंवा डिस्कची डिजनरेशन झीज निर्माण होऊन त्या ठिकाणी परत नसेवर दाब तयार होतो आणि त्यामुळे हा मणक्याचा त्रास पुन्हा उद्भवू शकतो. याचसोबतच दैनंदिन हालचाली ज्यामध्ये एकाच ठिकाणी अधिक काळ बसणे, ज्यामध्ये आपण आठ आठ तास आज ऑफिसमध्ये बसून काम करत आहोत, सततचा वाढलेला प्रवास असेल किंवा अधिक वेळ उभा राहणं असेल, जसं महिलांना अधिक काळ उभा राहावं लागतं, पोलिसांसारखे व्यक्तींना बंदोबस्तासारखा दिवसेंदिवस उभा राहावं लागतं, यामुळे ही सांधेदुखी बळावताना दिसते. अयोग्य पोश्चर म्हणजे व्यवस्थित न बसणे, वेडेवाकडे बसणे, अधिक जाड वस्तू उचलणे, यामध्ये घरातील स्त्रिया घरामध्ये काम करत असताना पाण्याने भरलेली बादली असो किंवा भांड्याचा ट्रे असो किंवा इतर कोणतीही जड वस्तू असो, ती उचलल्यामुळं आपल्या शरीराचा शॉक ॲब्झॉर्बर म्हणून काम करणारा कमरेचा भाग यावर अधिक मोठ्या प्रमाणामध्ये ताण येतो आणि यामुळं या मणक्याच्या त्रासाचा पुनरुद्भव होऊ शकतो. आता आयुर्वेदानुसार आहारामध्ये विरुद्ध आहार हा या मणक्याच्या आजाराला निर्माण करतो आणि हा विरुद्ध आहार चालू ठेवला तर मणक्याच्या आजाराचा पुनरुद्भव होतो असं सांगतात. आयुर्वेदानुसार आहारामध्ये फास्ट फूड असेल, जंक फूड असेल, बेकरी प्रोडक्ट असतील, यांचा आपल्या दैनंदिन आहारातील वाढता सहभाग हे या मणक्याच्या आजाराचं पुनरुद्भवाचं अतिशय महत्त्वाचं कारण सांगितलं आहे. आहारामध्ये तूप न घेणे आणि शरीराची तेलाची मालिश न करणे या दोन कारणांनी सांधेदुखीचा पुनरुद्भव होताना दिसतो. अनेक पुरुष रुग्णांमध्ये शुक्रधातूची कमतरता किंवा शुक्रधातूचा अधिक क्षय झाल्यामुळं सुद्धा ही कंबरदुखी आज बळावताना दिसत आहे. साधं मलावरोध हे सुद्धा कंबरदुखीचं एक प्रमुख कारण आयुर्वेदानुसार सांगितलं आहे, ज्यामुळे ही कंबरदुखी आज वारंवार वाढताना दिसत आहे. स्त्रियांमध्ये व्हाईट डिस्चार्ज असो किंवा अंगावरून पाळीच्या वेळी कमी जाणं असो किंवा युटेराइन प्रोलॅप्स असो, हे सुद्धा या मणक्याच्या आजारांचं स्त्रियांमधलं एक महत्त्वाचं कारण आहे. यासोबतच स्त्रिया या आज सिझरेनसाठी आणि हिस्टेक्टॉमी या ऑपरेशनसाठी अधिक बळी पडत आहेत. यामुळं सुद्धा मणक्याचा आजार होतो आणि तो बळावू शकतो. याचबरोबर आयुर्वेदानुसार जर आपण अधिक काळ थंड वातावरणामध्ये काम करत असाल, मग तो एसी असो किंवा फॅन असो, तर यामुळे सुद्धा ही सांधेदुखी आज बळावते. आज आपण पाहतो, आपण घर असो किंवा ऑफिस असो, त्या ठिकाणी आपण सर्रास एसी आणि फॅनचा वापर करतोय आणि हेच ह्या मणक्याच्या आजाराचा पुनरुद्भव करण्याचं एक महत्त्वाचं कारण आहे. यानंतर आपण जर मेडिकल स्पिरिच्युअलिटीच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर मानसिक स्तरावरील कारणांचा सुद्धा आपल्याला या मणक्याच्या आजाराच्या पुनरुद्भवासाठी विचार करावा लागेल.
एका सायंटिफिक रिसर्चनुसार अठ्ठ्याहत्तर मणक्याचे ऑपरेशन फेल झालेल्या रुग्णांचा अभ्यास केला आला. या अभ्यासातून असा निष्कर्ष काढण्यात आला की या अठ्ठ्याहत्तर पैकी अडुसष्ट लोकांना म्हणजे नव्वद टक्केपेक्षा जास्त लोकांना डिप्रेशन आणि अँझायटी सारख्या मानसिक त्रासाने ग्रस्त केले होते. त्यामुळे ऑपरेशन यशस्वी होऊन सुद्धा त्यांना मणक्याच्या त्रासाचा पुनरुद्भव झालेला दिसून आला. अनेक लोकांमध्ये अपुरी झोप किंवा डिस्टर्ब स्लीप हे सुद्धा आज मणक्याच्या त्रासाचे पुनरुद्भवाचे एक महत्वाचे कारण आहे. अशा लोकांसाठी शांत झोप लागण्यासाठी जर उपाय केले तर त्यांचा मणक्याचा त्रास हा कमी झाल्याचे दिसून आले आहे. यासोबतच नकारात्मक विचार हे सुद्धा मणक्याच्या आजाराचे आज एक प्रमुख कारण बनले आहे. हील your body या जगप्रसिद्ध पुस्तकामध्ये या नकारात्मक विचारांचा आपल्या मणक्यावर प्रभाव पडून कशा प्रकारे या मणक्याच्या त्रासाचा पुनरुद्भव होऊ शकतो याबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली आहे. नकारात्मक विचार बदलून त्या ठिकाणी कोणते सकारात्मक विचार करावेत याचंही मार्गदर्शन यामध्ये केलं आहे. या सकारात्मक विचारांचा अभ्यास केल्यानंतर अनेक रुग्णांमध्ये हा मणक्याचा त्रास कमी होताना दिसून आला आहे. मेडिकल ॲस्ट्रॉलॉजीनुसार ग्रहमान आणि सांधेदुखी किंवा मणक्याच्या त्रासाचा खूप जवळचा संबंध दिसून आला आहे. त्यामुळे ज्या रुग्णांना उपचारानंतर फरक पडत नाही त्यांना त्यांची पत्रिका आणि त्यांच्या घराचा वास्तुदोष याचा शोध घेतल्यानंतर त्यामध्ये त्रुटी आढळल्या आणि त्यातील तज्ज्ञ मार्फत या त्रुटी दूर केल्यानंतर त्यांच्या मणक्याच्या पुनरुद्भवामध्ये अपेक्षित लाभ झाल्याचे दिसून आले आहे. या सर्व बाबींचा विचार केल्यानंतर आज मणक्याचा त्रास असणाऱ्या रुग्णांनी एक बाब ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे की फक्त आम्ही पैसे मोजलेत आणि आमचा आजार बरा झाला नाही किंवा तो परत झाला असं म्हणण्यात काही अर्थ नसतो. आज जगातील कोणतीही व्यक्ती कितीही श्रीमंत असो, आरोग्य विकत घेता येत नाही.
शेवटी या संदर्भात एक छोटीशी गोष्ट सांगतो. एक व्यक्ती मोबाईलचा डिस्प्ले तुटल्यामुळं एका दुकानात जाते. दुकानात गेल्यानंतर ती त्या दुकानदाराला सांगते की एखादा चांगला डिस्प्ले महागातला महाग बसवून द्या. आणि तो टाकून दिल्यानंतर ती व्यक्ती म्हणते की हा डिस्प्ले परत फुटणार नाही ना, याची गॅरंटी द्या. त्यावर तो दुकानदार शांतपणे म्हणतो, साहेब, तुम्ही मोबाईल परत खाली पाडलात किंवा मोबाईलवर काही जाड वस्तू पडली तर तो फुटणारच आहे, त्यामुळे मी आता चांगलाच डिस्प्ले टाकलाय, आता तुम्ही हा चांगल्या पद्धतीने तो सांभाळा. यावरून एक बोध आहे, डॉक्टरांनी कितीही चांगले प्रयत्न केले तरी मणक्याच्या आजारांचा पुनरुद्भव टाळणे यामध्ये रुग्णाने जीवनशैलीमध्ये बदल करणे, आहारामध्ये बदल करणे आणि शारीरिक झीज टाळण्यासाठी पारसनाथ क्लिनिकची S R D P नियमित घेऊन आपले मणके स्वस्थ ठेवणे हाच मणक्याच्या आजाराचा पुनरुद्भव टाळण्यासाठी एक राजमार्ग आहे. असेच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपण आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि दिलेल्या नंबरवर संपर्क करून आपल्या मणक्याच्या आजाराचा पुनरुद्भव टाळा. नमस्कार.